नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हिरव्या मुगाचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. नाश्त्यासाठी रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच हा मुगाचा कुरकुरीत डोसा ट्राय करून पहा. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा डोसा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपल्याला सगळ्यात अगोदर एक वाटीला अगदी थोडेसे कमी असे मूग घ्यायचे आहेत. आता हे मूग आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये एक अर्धी वाटी तांदूळ घालून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये इथे आपण पाणी घालून घेणार आहोत आणि हे आपल्याला एक दोन वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन तासांसाठी असेच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन तासानंतर मूग आणि तांदूळ छान असे भिजलेले असतील. आता यामधील पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे मूग आणि तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही हे मूग आणि तांदूळ रात्रभर पाण्यात भिजवले तरीसुद्धा चालेल. यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे आणि एक अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेलं आहे. एकदम बारीक असे बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेले बॅटर इथे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता इथे आपण हे बॅटर थोडेसे चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घालून हे पाणी आपण या बॅटरमध्ये घातलेलं आहे. आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तव्याला छान तेल लावून घेतलेला आहे आणि यावरती थोडेसे पाणी शिंपडून इथे आपल्याला हा तवा छान असा स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून तव्याचे टेम्परेचर थोडेसे कमी होईल. आता तवा छान क्लीन करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक चमचा बॅटर घालून घ्यायचा आहे आणि अलगद अशा हाताने इथे आपल्याला हे बॅटर छान असे पसरवून घ्यायचं आहे. आता यानंतर यावरती आपल्याला थोडासा सांबर मसाला आणि लाल मिरची पावडर एकत्र करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला या पद्धतीने या डोशावरती छान असे भुरभुरून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसा खाताना चवीला अतिशय छान लागतो. आता थोडेसे हे यावरती भुरभुरल्यानंतर इथे आपण कडेला थोडेसे तेल सोडून घेणार आहोत, जेणेकरून याच्या कडा ज्या आहेत त्या छान अशा सुटल्या जातील. आता मंद आचेवरती आपल्याला एक सात ते आठ मिनिटांसाठी हे असेच ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर हा चेंज झालेला आहे आणि याच्या कडासुद्धा छान अशा सुटलेल्या आहेत. तर इथे आपण हा डोसा काढून घेणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळत असेल डोसा किती कुरकुरीत आणि मस्त असा झालेला आहे. हा डोसा आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व डोसे इथे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.